पावसाळ्यात घरातील माश्या दूर करण्यासाठी मी काही उपाय सुचवले होते, त्या व्हिडिओवरती तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय. त्याच व्हिडिओवरती काही जणांचे खूप असे कमेंट होते, चिलटे दूर करण्यासाठीचे उपाय सांगा म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच काही उपाय सांगणार आहे जे तुम्ही घरच्या घरी सहज करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरं, आता चिलटे, माश्या, कीटक ही समस्या ना पावसाळ्यात जास्त दिसून येते घरामध्ये आणि त्यामुळे कधी कधी चिडचिड होते, अनहायजेनिक फील होत राहतं, अनकम्फर्टेबल आपल्याला फील होत राहतं. तर या सगळ्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही पुढील जे मी उपाय सांगणार आहे ते करू शकता. सर्वात पहिले म्हणजे कापूर. रोज सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही कापूर जाळायचा आहे घरामध्ये. हो, याने काय होईल तर त्याचा वास हा कीटक किंवा तर माश्या, चिलटे यांना सहन होत नाही. सो त्यामुळे ते इझिली घराच्या बाहेर निघून जातात. शिवाय तुम्ही कापूर सकाळ आणि संध्याकाळ जेव्हा जाळताय ना, असा प्रयत्न करा की तो तुम्ही विंडोज बंद ठेवून, दार बंद ठेवून करताय. हा उपाय फक्त आणि फक्त चिलटे, माश्या, कीटक यांच्यासाठीच करा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही विंडो ओपन ठेवू शकताय. बरं, दिवसभर तुम्ही विंडो ओपन ठेवलं तर उत्तमच. हवा खेळती राहिली तर त्यामुळे घरामध्ये कोणतेही असे कीटक येत नाहीत आणि त्यामुळे तो ते पसरतही नाहीत. सो त्यामुळे तुम्ही रोजच्या रोज घरात जेव्हा आहात तेव्हा तुम्ही तुमचे सगळे विंडोज ओपन ठेवताना ह्याची काळजी घ्या. नंबर टू, ओवा. तर ओव्याचं तुम्हाला काय करायचंय, तुम्ही ओवा भाजून घ्यायचा आहे आणि त्याचा जो वास असतो ना, आता युजली एखाद्याला सर्दी झाली असेल तर आपण त्याला काय सांगतो की ओव्याची वाफ घे. तव्यावरती भाजून झाल्यानंतर त्याचा जो वास आहे तो आपण वाफ म्हणून घेतो कधी कधी, तर त्याच वासामुळे जे चिलटे आहेत ते दूर होण्यासाठी मदत होते. सो किचनमध्ये प्रयत्न करा, रात्री सगळं जेवण झालं ना की रात्री फक्त तव्यावरती तुम्ही थोडासा ओवा घेऊन तो फक्त तुम्हाला भाजायचा आहे आणि नंतर तुम्ही ते तसंच रात्रभर राहू द्या. असं केल्याने चिलट्यांचा त्रास कमी झालेला तुम्हाला दिसून येईल. पुढचा जो उपाय आहे तो आहे ओवा आणि मोहरीचं तेल. आता युजली आपण हे खूप सारे जण घरात करत असतो. एक कागद घ्यायचंय, मोहरीचं तेल त्या कागदावरती अप्लाय करायचंय आणि त्याला ओवा चिटकवायचंय. हे कागद तुम्ही नंतर तुमच्या विंडोच्या एका साईडला लावा, जिकडनं तुम्हाला असं वाटतंय की चिलटे तिकडनं जास्त येत आहेत किंवा तर माशांचा त्रास तिकडनं जास्त आहे, त्याचबरोबर मच्छरचा त्रास आहे, तर तिथे तुम्ही ते लावायचंय. रात्रभर असं केल्याने किंवा दिवसभर तुम्ही खिडकी ओपन ठेवून असं करत असाल तर मग चिलटे त्याला जाऊन चिटकतात आणि त्यामुळे हा त्रास लवकर कमी होण्यासाठी मदत होते. याशिवाय तुम्ही जे कागद मी आता सांगितलं जे तुम्हाला मोहरीच्या तेलमध्ये डिप करून लावायचंय, तर ते तुम्ही ट्यूबलाईटच्या जवळ सुद्धा रात्री लावून ठेवू शकता, ह्याने सुद्धा नक्कीच फायदा होतो. पुढचा जो उपाय आहे तो आहे कडुलिंबाचा पाला आणि कापूर. तर तुम्ही घरामध्ये पावसाळ्यात खास करून कडुलिंब नक्की आवर्जून आणत जा. तुमच्याकडे झाड असेल जवळपास कुठे तर उत्तमच आहे, पण युजली सुद्धा तुम्ही पावसाळ्यात कडुलिंबाची पानं पाण्यात टाकून आंघोळ केली तर जसं शरीरावरील बॅक्टेरियल इन्फेक्शन दूर होण्यासाठी मदत होते, तसंच कडुलिंबाचा पाला आणि कापूर असं एकत्र जाळल्याने सुद्धा घरामध्ये जितके काही बॅक्टेरियल इन्फेक्शन्स हवेत सुद्धा जर फिरत असतील तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर चिलटे, माशा हे सुद्धा लगेच दूर होतात, पळून जातात, पुन्हा पुन्हा त्याचा त्रास तुम्हाला होत नाही. दिवसातून तुम्ही संध्याकाळी एकदा किंवा दुपारी एकदा जर असं करत असाल, हा उपाय तुम्ही करत असाल तर उत्तमच आहे. यापासून तुम्हाला लवकर आराम सुद्धा मिळेल. म्हणजे चिलटे, माशा यामुळे घरात अस्वच्छता निर्माण होणार नाही, त्याशिवाय तुमचं घर स्वच्छ राहील आणि चांगलं स्मेल आल्यामुळे किंवा तर चांगलं एक वेगळ्या पद्धतीचं फ्रेग्रन्स आल्यामुळे तुम्हाला सुद्धा फ्रेश नक्की वाटायला लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की चिलट्यांचा त्रास होत असेल तर ते दूर करण्यासाठी घरच्या घरी कोणते सोपे उपाय करावेत. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.